तुमचं उत्पन्न डबल करू. डबल तर झालंच नाही. आता संदीप भाऊ सांगत होते, जेव्हा जेव्हा शेतामध्ये माल येईल, पीक येईल, तेव्हा तेव्हा आपल्या भांडवलदार मित्रांसाठी कधी आयात करून तर कधी काहीतरी वेगळंच कारण देऊन शेतकऱ्यांचा माल अत्यंत कमी किमतीमध्ये, त्याला भाव मिळणार नाही, त्याला परवडणार नाही, अशा पद्धतीनं या लोकांनी विकत घेण्याचा सपाटा लावला. मित्रांनो, राहत इंदोरीचा एक उत्तम शेर आहे, भारतीय जनता पक्षासाठीच लिहिलेला. त्यांनी फार सुंदर सांगितलं होतं, या सर्व लोकांनी केलं काय? राहत म्हणतात, झूठों ने झूठों से कहा सच बोलो, झूठों ने झूठों से कहा सच बोलो, सरकारी ऐलान हुआ है सच बोलो, घर में झूठों की मंडी है, घर में झूठों की मंडी है और दरवाजे पर लिखा है सच बोलो. आमच्या श्रद्धाळू लोकांसाठी राहत लिहितो, गंगा मैया पानी में जो डूबे सभी अपने थे, गंगा मैया पानी में जो डूबे सभी अपने. सरकारनं जे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स आणले ते बॉन्ड्स म्हणजे मोदी गेट आहे. त्या बॉन्डच्या माध्यमातून मोदीच्या सरकारने एकमेव कार्यक्रम राबवला, चंदा दो और धंदा लो. या लोकांनी भ्रष्टाचारामध्ये अखंड डुंबत या देशातील शेतकऱ्यांची, या देशातील युवकांची, या देशातील आमच्या माता भगिनी असणाऱ्या नारी शक्तींची घोर घोर विडंबना केली आणि त्यांचं हे कारस्थान मित्रांनो आता उघड झालंय. ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून यांनी हे सर्व पेरलं तो सोशल मीडिया आता त्यांच्याबद्दल काय बोलतोय ते आपण बघा. या देशातील वारं कोणत्या दिशेला जात आहे ते बघा. मित्रांनो, ही माणसं बाबासाहेबांच्या घटनेच्या नरड्याला नख द्यायला निघालेली आहेत. आमचं स्वातंत्र्य, आमची समता, आमची बंधुता नष्ट करून ही माणसं आपापसामध्ये आपल्याला लढवायला निघालेली आहेत. एकच विनंती करेल, हे पुन्हा सत्तेवर राहता कामा नयेत. काँग्रेस पक्षानं आमचे नेते Rahul gandhi यांनी कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आणि मणिपूर पासून मुंबई पर्यंत या देश उभा आडवा पायी पायदळी घातला. आणि आता आपल्याला एक नवा जाहीरनामा जो आमचा शेतकरी, महिला, युवक या सर्वांच्यासाठी म्हणून दिला. मला वाटतं मित्रांनो, वेळेची मर्यादा आहे. आता आपल्याला बदल हवा आहे. आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. आपल्या भाऊसाहेब वाकचौऱ्यांना आपल्याला खासदार करायचं आहे. त्यांचं मशाल चिन्ह 13 मे रोजी सर्वांनी लक्षात ठेवून मोदीला घरी पाठवण्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद कानडे साहेब. यानंतर आदरणीय आमदार डॉक्टर तांबे साहेब या ठिकाणी जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सचिन भाऊ गुजर, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरजी मुरकुटे, अशोक नाना कानडे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सदाशिवजी साबळे उपस्थित झाले. अरुण पाटील नाईक उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत आदरणीय आमदार डॉक्टर तांबे साहेब.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आपल्या सर्वांचे आवडते उमेदवार, माजी खासदार आणि आता पुन्हा जे खासदार होणार आहेत, आपण सर्वजण त्यांना खासदार करणार आहोत, ते माननीय भाऊसाहेब वाकचौरे यांचा नुकताच आपण फॉर्म भरलेला आहे. आणि फॉर्म भरण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील युवकांचे नेते, केवळ शिवसेनेचेच नाही आहे, सर्वच युवकांना आवडणारे आदित्यजी ठाकरे, त्याचप्रमाणे आपले माजी मंत्री माननीय शंकररावजी गडाख साहेब, माननीय आमदार लहुजी कानडे साहेब, माननीय आमदार शिंदे साहेब, संदीपजी वरपे, सर्वच आता मान्यवर. आपल्याला खऱ्या अर्थाने 13 तारखेवर लक्ष ठेवायचं आहे मित्रांनो. आता सर्वांनीच वर्णन केलेलं की हे जे शासन आहे सध्या दिल्लीमध्ये काम करणारं, एक तर खोट्या अफवा, त्यांचं एकच शक्तिस्थान आहे, ते म्हणजे खोटं बोलायचं, बेमालूमपणे खोटं बोलायचं, एवढं या लोकांना खूप चांगलं जमतं. 14 सालची निवडणूक खऱ्या अर्थाने आपण लोकांना लक्षात आणून दिली पाहिजे की कशात खोट्या थापा त्या ठिकाणी मांडल्या. आणि ते इतके भारी आहेत की नंतर सांगतात की हा निवडणुकीचा जुमला होता म्हणे. त्यामुळे अशा खोट्या बोलणाऱ्या लोकांना खरं म्हणजे आपण पहा की प्रत्येक क्षेत्रामध्ये इथे शेतकऱ्यांचं उदाहरण दिलं, आज शेतकरी मी प्रत्येक ठिकाणी हिंडतोय, नाशिकला जातोय, प्रचंड होरपळतोय शेतकरी, त्याच्या कांद्याला भाव नाही, त्याच्या द्राक्षाच्या प्रश्नांची अडचण झाली, त्याच्या दुधाला भाव नाही आहे, त्याच्या सोयाबीनला भाव नाही आहे. खरं तर हा शेतकरी हा बळीराजा हा आपल्या देशाचा पालक आहे, आज त्याच्याकडे प्रचंड दुर्लक्ष त्या ठिकाणी होत आहे. तीच परिस्थिती मित्रांनो कामगारांची आहे. तुम्हाला सांगितलं पाहिजे की कामगारांचे असे कायदे बदलले, आपण खरं पाहिलं असेल की अत्यंत वाईट कायदे या ठिकाणी कामगारांच्या बाबतीत आणलेले आहेत, कामगारांना कुठला अधिकार त्या ठिकाणी राहिलेला नाहीये. त्याचप्रमाणे आपण पाहिलं असेल की या ठिकाणी महिलांच्या बाबतीमध्ये खरं तर या देशामध्ये 50% महिला, 50% जास्त महिला मतदार आहेत. आपण सर्व महिलांनी हे ठरवलं पाहिजे की जे अत्याचार अन्याय झाले, ज्या आमच्या कुस्तीवीर महिला त्या ठिकाणी तो भारतीय जनता पार्टीच्या खासदाराबद्दल आंदोलन करत होते, काय केलं मोदी सरकारने, याचा जाब विचारण्याची खऱ्या अर्थाने आपल्याला संधी आलेली आहे आणि ती आपण मशालीवर बटन दाबून त्या ठिकाणी आपल्याला तो जाब त्या ठिकाणी विचारला गेला पाहिजे.
आपण पाहिलं असेल की मणिपूरमध्ये एवढे मोठे अत्याचार झाले, सगळं मणिपूर त्या ठिकाणी जळतंय. माननीय पंतप्रधानांना त्या ठिकाणी मणिपूरमध्ये जाता आलं नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपण पाहिलं असेल की प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी हे सरकार सबसेल फेल झालेलं दिसतंय. महागाई प्रचंड वाढलेली आहे. इथे प्रचंड खोटी आकडेवारी सांगितली जाते मित्रांनो. देशावर कधी नव्हतं एवढं कर्ज त्या ठिकाणी झालेलं आहे. तुम्ही एकीकडे GST लावला, GSTच्या माध्यमातून प्रचंड कर या देशातल्या गोरगरीब जनता भरते. तुम्ही आटा घ्या, काळीचपिटी घ्या, उदबत्ती घ्या, काही घ्या मित्रांनो, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर GSTचा कर लावला जातो. अदानी अंबानींच्या पैशावर हा देश चालत नाही, तो तुमच्या पैशावर तो चालतो. तुम्ही दिलेल्या GSTवर हा देश चालतो, पण त्यातला किती वाटा तुम्हाला मिळतो याचा विचार आपण करणार आहोत की नाही. <clears throat> जेव्हा शिक्षणाचा प्रश्न येतो तर हे शासन शिक्षणावर खर्च करायला तयार नाही. मोदींनी शिक्षणावरचा खर्च कमी केला, मोदींनी आरोग्यावरचा खर्च कमी केला, मोदी शेतकऱ्यांना मदत करायला तयार नाही आहेत. मग हे पैसे जातात कुठे, कुठे जातात हे पैसे? हे केवळ अदानी आणि अंबानींना त्या ठिकाणी पोचण्याचं काम या देशामध्ये होतंय, देशामध्ये होते. हे आपण सांगत नाही, हे राजकीय कार्यकर्ते सांगत नाही, या देशातले विचारवंत सांगतात, या देशातले लेखक सांगतात. आणि मग त्या ज्या लेखकांनी आणि ज्या विचारवंतांनी सांगितलं त्यांच्या त्या ठिकाणी अवमान करण्यात येतो. आणि म्हणून मित्रांनो, आपण यानंतरही बोलणार आहोत, परंतु मला या निमित्ताने एवढीच विनंती करायची की ज्या लोकशाहीनी, जी बाबासाहेब आंबेडकरांना आपण इथं वंदन केलं, महात्मा फुलेंनी या देशामध्ये सामाजिक क्रांती केली, छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिलं समाज परिवर्तनाचं पाऊल उचललं, यांनी जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत, त्यांनी जी ताकद आपल्याला दिलेली आहे, त्यांनी जी क्षमता आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून दिली, ती कुठेतरी काढून घेण्याची प्रक्रिया या देशामध्ये चालू आहे मित्रांनो. आणि म्हणून लोकशाहीनी दिलेली ताकद आहे. लोकशाहीमुळे जर तुम्हाला मताचा अधिकार मिळाला आहे, सगळ्या लोकांना एका समान स्तरावर आणलेला आहे, हा लोकशाहीचा अधिकार जर उद्या कमी झाला तर मित्रांनो कोणी तुम्हाला विचारायला सुद्धा येणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला नम्र विनंती करतो, टीव्हीवर वर्तमानपत्रामध्ये खोट्या जाहिराती येतील, कशावरही विश्वास ठेवू नका. आणि आपण येणाऱ्या <coughs> 13 तारखेला मशाल हे चिन्ह आपल्याला नेलं पाहिजे. म्हणजे पहा की उद्धवसाहेब ठाकरेंचा पक्षही काढून घेतला, त्यांचं नावही काढून घेतलं आणि त्यांचं चिन्हही काढून घेतलं. याचा काहीतरी जाब आपण त्यांना विचारणार आहोत की नाही? पवार साहेबांचं चिन्हही काढून घेतलं, पवार साहेबांचा पक्षही काढून घेतला, याचा जाब आपण त्या ठिकाणी विचारणार आहोत की नाही? कुठेतरी लोकांना त्या ठिकाणी आपण बघतो की अनेक लोक त्या ठिकाणी बघतोय आपण की भारतीय जनता आधी आरोप करायचे भ्रष्टाचाराचे, भारतीय जनता पार्टीत गेल्यावर मात्र त्यांच्यावर काही कारवाई होत नाही, ते शुद्ध होतात. हे सर्व आपण उघड्या डोळ्यांनी पाहिलं पाहिजे मित्रांनो. आणि एक जागरूक नागरिक या नात्याने या निवडणुकीमध्ये आपण या भारतीय जनता पार्टीला धडा शिकवला पाहिजे असं मी नम्र आव्हान आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी अशोक नाना कानडे, अमरुजी धुमाळ, मामा पगारे, त्याचप्रमाणे सुनील भाऊ गडाख, रावसाहेबजी कांगोने, नंदकुमार पाटील उपस्थित आहेत. सगळ्यांचं स्वागत आहे. आणि यानंतर आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र माजी मंत्री आदरणीय आमदार शंकररावजी गडाख साहेब यांना विनंती आहे की आपण मनोगत व्यक्त करावं. टाळ्यांच्या गजरात आपण गडाख साहेबांचं स्वागत करूया.
आजच्या या जाहीर सभेचे आकर्षण महाराष्ट्राचं युवा नेतृत्व आदित्यजी ठाकरे साहेब, ज्यांनी आताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते डॉक्टर तांबे साहेब, आमदार कानडे, त्याचबरोबर आमदार सुनीलजी शिंदे, महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे, उपस्थित असलेले ज्यांनी आताच कपिलजी पवार असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, रावसाहेब खेवरेनाना असतील, सचिनरावजी गुजर आहेत, ज्ञानेश्वर मुरकुटे आहेत, स्टेजवर उपस्थित असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी, आम आदमी पार्टीचे सर्व प्रमुख मान्यवर, आम आदमी पार्टीचे प्रांताध्यक्ष अजितजी मुरकुटे इथे आवर्जून उपस्थित आहेत आणि या सभेकरता उपस्थित असलेले सर्व शिर्डी मतदारसंघातले मतदार बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान करायचं आहे. देशाची भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी इथे मनोगत व्यक्त केलं. तेच तेच मुद्दे बोलण्यापेक्षा मला सर्व मतदारांना आणि इथे कार्यकर्ते आहेत त्यांना आवाहन करायचं आहे की महाविकास आघाडीचं सरकार जे आलं होतं, कुणालाही कल्पना नव्हती की शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी एकत्र येऊ शकेल. हे तीन पक्ष एकत्र आले, परंतु एकत्र येताना एक विचार त्यांनी महाराष्ट्राच्या हिताचा केला. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आपण ग्रामीण भागात आहोत, शेतकरी मंडळी इथे आहेत, आज शेतीमालाला भाव हा अतिशय प्रमुख मुद्दा आहे, परंतु त्यावरती केंद्राचं शासन काही निर्णय घेत नाही. बेरोजगारी आहे, महागाई आहे, ह्या सगळ्या प्रश्नांच्या वरती खऱ्या अर्थाने कोण काम करतं, कुणी काम केलेलं आहे याचा विचार करून आपण सर्वांनी मतदान करावं, एवढीच विनंती आपल्या सर्वांना या निमित्ताने करायची आहे. मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो, महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब यांनी शपथ घेतली आणि सगळ्यात पहिला निर्णय कर्जमाफीचा 2 लाख रुपयापर्यंत त्यांनी घेतला, अंमलात आणला आणि हे जाहीरनाम्यामध्ये नव्हतं, परंतु त्यांच्या मनात होतं. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील आपण आता कुणाला मतदान करायचंय, फक्त घोषणा कोण करतं आणि आपला विचार कोण करतं, शेतकऱ्यांचा विचार.